अरे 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 अजय, अरे अरे अजय. बाय. आला या. Good morning, good morning, good afternoon.
Good afternoon आहे बे, 12 वाजले ना.
Good afternoon friends, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज अनन्याताई जात आहे सांगलीला आणि अजय सर पण.
हो.
आणि अजय सरचा फेस बघा. हां, एवढ्या एवढं पहिले तर नव्हतं असं. कसा होता? असंच होता. लवकर या मग. कधी येशील? कधी येशील? ए, कधी येशील? अरे अरे अरे.
पुढच्या वर्षी.
तुम्ही?
त्या पुढच्या वर्षी.
तर अजय सर, मोहिनीताई चालले आज.
काळजी घे. हो, काही असलं तर सांग. हो.
काही नसलं तर नको सांगू.
त्या ॲड्रेस देऊन दे.
शिव आहे अजून.
आता आपण येऊ तेव्हाच आपल्या समोर.
रोहिणी तेवढी चालली. पप्पा सोडायला चालल्यात रोहिणीला.
हो.
रेडी होऊन.
बाय.
आणि उद्याच जाणार आहे पप्पा आहे त्यांनी पण. आहे की नाही? उद्याच ट्रेन.
उद्या. चला, बाय बाय.
चला.
काळजी घ्या.
काळजी घेतो. तू पण जा सावकाश.
हो.
बाय.
या लवकर.
ये लवकर.
तुम्ही या.
भेटूच मग आपण रात्री.
तुम्ही या लगेच. चला,
बाय गाईस, रोहिणीला बाय करूया.
बाय.
चल, सोडून येतो.
चला.
माझी बॅग तिकडे.
अरे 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 अजय, अरे अरे अजय.
गाणं लेके चालली माहेरची साडी. गाणं लाव, लेके चालली माहेरची साडी, फिलिंग येते. सोडतोय ना. जसं काही कुठे नांदेड चाललं.
ए, तुम्ही तेव्हा
बल्ले बल्ले शिव.
अरे अजय सर, अरे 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 अरे.
चला, बाय बाय.
शिट.
अरे बेटी पुष्पा, पुष्पा बेटी, बेटी पुष्पा, कहाँ जा रही हो? बेटी पुष्पा जा रही, रो रहे हम. बेटी पुष्पा.
बाय बाय. हो हो.
तो पण म्हटलं बसून घेऊ, गपशप मारू है ना.
नका जाऊ यार.
शिवला
तू पण नको जाऊ जॉबला.
हा.
गेला bye.
Bye bye.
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 ओ.
2:15ला आहे.
चला, भेटू लवकरच है ना.
रडणार नाही कोण दोघात.
नाही कोण नाही. नाही कोण.
ए मम्मी, ए रडू नको रे.
अरे देवाला, काय झालं रडायला?
ए मम्मी.
मला सांगते रडू नको आणि स्वतःच रडते. आता आपण भेटणारच आहे ना परत.
इकडे पण रडणं सुरू झालं. आपण नाही रडत. अरे आपण नाही रडत, आपण नाही रडत.
लवकर जाईन मी तर लवकर येईल, आहे की नाही? है ना.
चला, बाय बाबा.
Bye bye.
Bye bye. आता आम्ही ऑटोमध्ये बसलो आहे, सोडवायला जात आहे. सांगली टू, हा Sangli to Pune, Pune to Sangli चाललो आहे. अजय सर, काय झालं?
आलं पुणे स्टेशन.
अडीचला आहे रे शिवा.
आहे, बाय. काही अजून अजय सरचे फॅन्स भेटले आहे. तर आम्ही आता स्टेशनला आलो आहे, यांना सोडवायला आलो आहे मी आणि हे जात आहे वंदे भारतने. प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर आलो आता आम्ही. यांना ड्रॉप करतो मी आणि जातो. Miss you sir.
Hadapsar station.
Miss you.
You too.
लवकर या यार.
Hadapsar is arriving shortly on platform number 6. Platform number 1 पर खड़ी है.
अजय सर, अनन्याताईला ड्रॉप केलं आहे मी, ते गेले आहे सांगलीला. आता मी बस पकडतो आणि जातो यार. खरं त्यांची खूप आठवण येते मला, काऊन की ते 2-3 दिवसच राहिले आहे आणि यावेळेस जास्त त्यांना वेळ दिला नाही झाला आहे आमचा, की आता काय गेले आहे ते. खूप मिस करतो त्यांना. काही नाही, मी जातो आता, मी बसमध्ये बसतो आणि जातो घरी. मग पप्पा वेट करत आहे. घरी आलो. घरी आल्यानंतर मग पप्पा अजून मी प्लेन बघायला आलो एका स्पॉटकडं. तुम्हाला दाखवतो प्लेन. आला या. बापरे. तर पप्पा अजून मी त्या प्लेसला गेलो होतो, तिथून प्लेन जवळ दिसते. ते गेलो होतो, प्लेन बघितले आम्ही. आणि अनन्याताईचा आम्हाला कॉल आला होता. अनन्याताई घरी पोहोचली आहे सांगलीला. ती 2 वाजता बसली होती आणि 6 वाजता पोहोचली आहे सांगलीला. लवकरच पोहोचली आहे, वंदे भारतनं बसली आहे ना ती, त्यामुळे. तर आता आम्ही वडापाव खातो, पप्पा अजून मी. पप्पा अजून मी भाजीपाला घ्यायसाठी आलो आहे.
नाही वाटत ते विचार.
तर आमचं जेवण झालं आहे, तर आम्ही ॲपल खात आहे, ताई कट करत आहे. पप्पा पोचली अनन्याताई. तर उद्या तुम्ही जाणार आहे, हा? उद्या मम्मी पप्पा जाणार आहे, मामा जाणार आहे. उद्यापासून परत back to work. <laughs> Back to work म्हटलं तर फेस बघायचं कसं झाला. ॲपल खातो आता आम्ही. उफ. पुण्यामध्ये खूप जास्त थंडी वाढली आहे. मी जॅकेट घातली आहे, कॅप पण घातली आहे. आणि ताई झोपत आहे आणि पप्पा इथं आहे, काम करत आहे, अभ्यास करत आहे पप्पा. <laughs> पप्पांना पण कॅप घातली आहे. एवढे दिवस थंडी लागली नाही पप्पा, आणि आज अशी वेळ आली आहे की जॅकेट काढावं लागली आम्हाला. तर अनन्याताई तर पोचली आहे सांगलीला. तर उद्यापासून उद्या परत आमचं काम चालू. पप्पा, मामा, मम्मी उद्या जाणार आहे वर्धाला. तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथं एंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. Bye guys, good night.